आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स संघटनेच्या मार्फत मरणोत्तर जीवन गौरव पुरस्काराचे आयोजन. ठाणे आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स संघटनेच्या मार्फत 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून राजे भोसले, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील उल्लेखनीय व मोलाचे योगदान देऊन संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरता आपले आयुष्य अर्पण केलेल्या महान विभूतींना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्याचे आयोजित केले आहे. सदर कार्यक्रमाची संकल्पना कर्मवीर समाजसेवक सुनील खांबे यांची आहे व त्याला सत्यात उतरवण्यासाठी संघटनेच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला असून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाजातील सर्व स्तरातील लोकांनी एकत्र येण्याचे आवाहन कर्मवीर समाजसेवक सुनील खांबे यांनी केले आहे.
नाही आहेत आपल्या समाजामध्ये, स्वार्थी आहेत, आपले समाज आहे, परंतु आपल्या समाजाला सगळ्यांना एकत्रित कसं करायचं आणि समाजाचा विचार कसं करायचा हे फक्त खांबे साहेबांच्या मनामध्येच आहे, त्यांच्या मनी ध्यानी आहे, हे आम्हाला त्यांच्यामध्ये दिसून येते. साहेब काय विचार करायला लागले तर आपला समाज आहे, आज जे काही पार्टी आहे, खूप पार्टी आहेत आपल्यामध्ये, आपल्यामध्ये नेते पण खूप आहेत. ते नेते फक्त आपल्या लोकांचे, आपला समाज, माझा रक्त आहे, माझा नेता आहे म्हणून आपण धावपळ करतो. परंतु जेव्हा तो लढतो आपल्या नेत्यांसाठी आणि जेव्हा तो मरतो, त्याचा अंतिम विधी असते, तेव्हा आपले नेते कोण पण त्याचा विचार करत नाहीये, त्याच्यापर्यंत कोण जात नाही. परंतु आपण कार्यकर्ते आपल्या नेत्यांसाठी आपण झटतो.
मार्गदर्शनात ज्यांनी ज्यांनी दादासाहेब गायकवाड, बाळासाहेब आंबेडकर, रासू गवई, BC Kamble, Raja Dale, Namdev Dhasal, भाई संगारे, मनोहर अंकुश, अरुण कांबळे, अनेक मान्यवरांनी जे आहे फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये जे योगदान दिलेलं आहे त्यामुळे त्यांना आपण मरणोत्तर पुरस्कार देणार आहोत. तर आता ती संख्या 25च्या प्रमाणात आलेली आहे, तरी ती संख्या जवळजवळ एक 25, ती संख्या 25वरून 50पर्यंत गेलेली आहे. तर अशा पद्धतीचे हे आपण निमंत्रण दिलं होतं, परंतु आपण या कार्यक्रमाचे जे पुरस्कार वगैरे देणार आहोत त्या संदर्भात 9 ऑगस्टला आपण तो पुरस्काराचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर आजची नेमकी ही जी बैठक आहे तर ही निमंत्रण कमिटी आहे, ही निमंत्रण कमिटी गठीत करायची आहे आणि ते ज्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीत निष्ठेने ज्यांनी काम केलं आहे त्यांना कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आणि हा जो मरणोत्तर पुरस्कार आहे तर ह्यांचे जे जे नातेवाईक आहेत, वारस आहेत, त्यांना त्या कार्यक्रमाला पुरस्कार घेण्यासाठी म्हणून आपण बोलवणार आहोत. तर एकमेव असा उद्दिष्ट आहे की आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स म्हणजे आंबेडकरवादी युनायटेड करायचं आणि त्यांचं अलायन्स हे राष्ट्रीय लेवलला संपूर्ण भारतवर्षामध्ये आपल्याला धावडवायचं आहे. हे जे आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स हे संपूर्ण भारतभर काम चालू झालेलं आहे आणि राष्ट्रीय लेवलला आंबेडकरी विचारांनी जो प्रेरित झालेला कन्फर्म आहे तो राष्ट्रीय पातळीवरचा, मग तुमच्या मायावती असतील, बहुजन समाज पार्टीचे चंद्रशेखर आझाद असतील, आझाद पार्टीचे, परत तुमचे उदित राज असतील, बाकी आपले वंचित आघाडी, RPI, panther Republican, Bahujan Sansad, Ambedkar rights United अलायन्सच्या माध्यमातून हे सगळे संघटित करून आपण हा जो कार्यक्रम आहे हा भारतवर्षाला देत आहोत. आणि हा जो 9 ऑगस्टला आपण ज्या कार्यक्रमाचं नियोजन आहे त्या कार्यक्रमात आपण सगळ्यांना आंबेडकरी विचारधारेवर जे तत्वनिष्ठ राहिले ते जे मरणोत्तर त्यांना आपण पुरस्कार देतो आहोत. आणि जे आहे आजच्या जनरेशनची जी लोकं आहेत त्यांना प्रेरणादायी काम करण्यासाठी म्हणून आपण ही 9 ऑगस्टची तयारी आज करीत आहोत. प्रल्हाददादा शिंदे यांचा आज स्मृती दिवस होता, त्यांनाही आपण पुरस्कार देऊन गौरवणार आहोत. तर असे ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं आहे त्यांचा हा सन्मान आहे. तरी आपण आमच्या या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्याल पत्रकार बांधवांनो, धन्यवाद.